विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ ठिकठिकाणी जाऊन विकासाच्या विविध शासकीय योजनांचा जागर करत आहे. आज शहरातील N6 Mathura नगर भागामध्ये शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. तसेच यावेळी रक्त तपासणी, रेशन कार्ड काढणे, आधार कार्ड अपडेट अशा विविध योजनांचा लाभ नागरिकांना मोफत देण्यात आला.
देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014मध्ये पंतप्रधानांचा कारभार स्वीकारल्यावर या देशातल्या शेवटच्या व्यक्तीला कित्येक गोष्टी उपलब्ध नव्हत्या, त्या उपलब्ध करून देण्याचा त्यांनी संकल्प केला आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आज विकसित भारत संकल्प यात्रा ही संपूर्ण देशभरामध्ये जाते. आज उज्ज्वला गॅस योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, आयुष्यमान भारतचं कार्ड असेल, जनधन योजना असेल, Make in India, Startup India, अनेक पोस्टाच्या योजना, या सगळ्या प्रत्येक नागरिकाला त्याचा लाभ मिळावा याकरता या विकसित संकल्प यात्रेच्या माध्यमातून स्टॉल लावून प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये हे पोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
आज वार्ड क्रमांक 62 N6 CIDCO येथे नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून जी विकसित भारत संकल्प यात्रा याचं आयोजन करण्यात आलं होतं. ह्या योजनेमध्ये, ह्या यात्रेच्या संकल्प यात्रेमध्ये आपल्याकडे आयुष्यमान भारत कार्ड, त्याचप्रकारे इथे आधार कार्ड अपडेटिंग, उज्ज्वला गॅस योजना, त्यानंतर पोस्टाच्या ज्या सुकन्या योजना, विमा योजना, या प्रकारच्या 6 ते 7 पोस्टाकडून आलेल्या पंतप्रधान मोदींच्या योजना, त्यानंतर इथे आपल्याकडे पंतप्रधान आवास योजना, त्यानंतर आपल्याकडे यांनी पंतप्रधान स्वनिधी योजना, अशा विविध योजना इथे लोकांना ज्याचा लाभ झाला पाहिजे. आतापर्यंत या योजना या नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. या प्रकारे माननीय नामदार अतुल सावे साहेब यांच्या माध्यमातून व महानगरपालिकेच्या सहकार्याने या विकसित भारत योजनेचं आम्ही जागोजागी याचं यात्रा ही लोकांपर्यंत नेतो आहोत.